नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुकरमध्ये सांबार बनवणार आहोत. त्याच्यासाठी टमाटर, शेवग्याची शेंग, भोपळा आहे, दुधी, कांदा सर्व चिरून घेतलेलं आहे. पूर्वतयारी केली तर खूप लवकर होतं. आणि डाळसुद्धा 10 मिनिटांसाठी भिजत ठेवली आहे. तुरीची डाळ घेतलेली आहे. तर चला बनवूया. तर सर्वप्रथम कुकरमध्ये आपण तेल गरम करून घेऊ. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यात 1 चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान फुटली, मोहरी छान अशी भाजू द्यायची चांगली, तरच फोडणीला छान अशी मजा येते आणि छान अशी आपली सांबार रेडी होईल. जेवढी छान फोडणी तेवढं चांगलं सांबार. तर छान असं कढीपत्ता टाकून घेऊ. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आहेत. त्यातच एक बारीक चिरलेला मोठा कांदा आहे, तो टाकून घेऊ. तो सुद्धा आपण 2 ते 3 मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. झटकीपट कुकरमध्ये आपलं सांबार रेडी होत आहे. फक्त पूर्वतयारी करायला थोडासा टाईम लागतो, पण खूपच चविष्ट सांबार रेडी होतं आहे. आता कांदा छान भाजून घ्यायचा. कांदा छान भाजत आला की जास्त आपल्याला करपवायचा नाही आहे, थोडासा भाजून घ्यायचा आहे. छान भाजलं की आपण ज्या भाज्या कट करून ठेवल्या होत्या त्या सर्व टाकून घेऊ. शेवग्याच्या शेंगा घेतल्या, दुधी आहे, परत भोपळा घेतलेला आहे. छान असं 2 मिनटं व्यवस्थित परतून घेऊ. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सुद्धा जाऊ नका. आता छान भाजून रेडी झाले. आपण 2 टमाटर आहेत ते बारीक चिरून घेतलेले, ते सुद्धा टाकून घ्यायचे आणि ते सुद्धा शेवग्याच्या शेंगासोबत छान भाजून घ्यायचे. तर छान असं 2 मिनटं त्यालासुद्धा परतून घेणार आहे. आता त्यात थोडंसं मीठ टाकू, म्हणजे टमाटर लवकर शिजला जातो. तर 2 मिनटं आपण असंच परतून घेणार आहे त्याला. तर छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याच्यात थोडीशी हिंग टाकून घेऊ. तुम्ही म्हणाल तेलात हिंग नाही टाकली, तर हिंग विसरलेली टाकायला म्हणून आता टाकते आहे. एक वांगं आहे, त्याच्या पण अशा उभ्या उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा सांबारमध्ये छान लागतं. तर ते सुद्धा छान व्यवस्थित भाजून घेऊ 1 मिनटं. सर्व भाज्या छान अशा भाजल्या का नाही तेलात, त्याचा स्वादच खूपच वेगळा येतो.
तर छान भाजून झाले. आपण त्याच्यात 2 चमचे सांबार मसाला आहे तो टाकून घेऊ. कुठलाही सांबार मसाला घेतला तरी चालतो. तर छान सांबार मसाला, हळदी पावडर, लाल तिखट थोडंसं आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. सांबार आपल्याला केवढं तिखट पाहिजे त्या हिशोबाने. बस आता ह्याच्यात जास्त मसाले टाकायचे नाहीत. आता छान असे मसाले भाजून घेऊ. तर मसाले भाजून झाले आहेत. आपण तुरीची डाळ जी भिजत ठेवली होती, अर्धा तास भिजत ठेवली होती, तर ती आता त्याच्यात टाकून घेऊ आणि तिलासुद्धा वरखाली करून घेऊ व्यवस्थित. डाळ भिजत घातल्यामुळे काय होतं, लवकर शिजते आणि आपलं सांबार पण असं छान रेडी होतं. तर कधीही डाळी करताना आहे ना, अर्धा एक तास अगोदर सर्व डाळी भिजत घातल्या का नाही त्या कुकरमध्ये छान शिजतात, मऊसूत एकदम. तर छान पाणी टाकून घेतलेले, पाणी जास्त नाही टाकायचे आता आपल्याला. आता फक्त भाज्या आणि डाळ शिजेल ना तेवढंच पाणी टाकायचं आहे आणि नंतर कुकर उघडून परत आपण सांबारची क्वांटिटी वाढवू शकतो, अजून पाणी वाढवू शकतो त्याच्यात. चवीनुसार मीठ टाकून घेऊ, कारण काय होतं कधी कधी शिटीमधून पाणी बाहेर येतं, म्हणून आत्ता थोडंच कमी टाकायचं आहे. त्याच्यात आपण एक गुळाचा खडा टाकून घेतलेला आहे आणि एक चमच्यावर त्याचं चिंचेचं पाणी टाकून घेतलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ, कारण आपल्याला माहिती आहे सांबार कसं मस्त आंबट गोड असतं. आता छान अशी कोथिंबीर टाकून घेऊ, छान असं मिक्स करून घेऊ आणि कुकर बंद करून आपल्याला 4 शिट्या करायच्या आहेत. तर छान अशी डाळ पण शिजली जाते आणि सांबार एकदम टेस्टी रेडी होतं. तर 4 शिट्या करून घ्यायचे आहे. 4 शिट्या झालेल्या आहे, कुकर थंड झाला आहे. आता उघडून बघून घेऊ. छान अशा सर्व भाज्या शिजलेल्या आहेत. आता एक चमचा घ्यायचा आणि त्याच्याने अशा भाज्या दाबून घ्यायच्या. छान भाज्यांचा असा चुरा होईल. शेवग्याची शेंग नाही घ्यायची, ती तशीच राहू द्यायची. तर छान असे बारीक करून घेऊ आपण. 2 मिनटं असंच केलं का नाही तर छान अशा भाज्या बारीक होऊन जातात.
तर छान असं 2 ते 3 मिनटं लागतात आपल्याला, जास्त उशीर लागत नाही. एकदा असं सांबार करून बघा तुम्ही करताना नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं, खूपच लवकर आणि खूपच टेस्टी बनतं. तर छान अशा भाज्या मिक्स झालेल्या आहेत, खूप पण झटकी आणि पट, काही त्याला झंझट नाही. कोणाकोणाला असं वाटतं ना की सांबार बनवायला किती उशीर लागेल, काय लागेल, काही नाही. आता त्यात पाणी टाकून घेऊ. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पातळ आपलं सांबार रेडी झालेलं आहे. छान अशी गरमागरम इडली, त्याच्यासोबत छान असं सांबार चटणी. थोडंसं झाकण ठेवून घेऊ. फोडणी केली होती ती दाखवायची राहून गेली. फोडणी करताना 1 चमचा तेल, थोडीशी मोहरी, 2 लाल मिरच्या त्या त्याच्यात टाकून घेतल्या होत्या आणि त्याची फोडणी देऊन झाकण ठेवलं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि कसं वाटलं ते सुद्धा सांगायला विसरू नका. धन्यवाद.